नमस्कार, मी अशोक कांबळे, आपले ए के न्यूज चॅनलमध्ये स्वागत.
अंबाजोगाई ते पिंपळा धायगुडा ते अहमदपूरकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा मार्ग बनला की काय, अशी वाहन चालकांना शंका येऊ लागली आहे. त्यातली त्यात दोन ठिकाण अपघातस्थळ बनत आहेत. शेपवाडी गावच्या पाटीजवळ राष्ट्रीय महामार्गावरील दुभाजक संपतो, त्या ठिकाणी अनेक अपघात यापूर्वी झाले. अपघातात अनेकांचा बळी गेला. मात्र महामार्गाच्या कंत्राटदाराने या घटनास्थळाजवळ साईनबोर्डसुद्धा लावलेला नाही. त्यामुळे आज काही तासा अगोदर शेपवाडीजवळ मोटारसायकलवर परळीहून अंबेजोगाईकडे जाणारे दुचाकीस्वाराला एका ट्रॅव्हल्सने उडवून पळून गेल्याचे समजते. दुचाकीस्वार असणारे महिला व पुरुषाला डोक्याला जबर मार लागल्याने त्यांना अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. सदरील जखमी परळी शहरातील बरकतनगरमधील रहिवासी असल्याचे समजते. त्यांच्या मोटरसायकलचा क्रमांक एम एच चौवेचाळीस एच सत्तावन्न झिरो एक असा आहे. पिंपळा धायगुडापासून अहमदपूरकडे जाणाऱ्या घाटनांदूर रस्त्यावर सुद्धा पुलावरील खड्ड्यात यापूर्वी अनेक वाहनाचा अपघात झाला. परवा उजनी येथील एका दुचाकीस्वाराचाही अपघात झाला होता. तरीही राष्ट्रीय महामार्गाचा कंत्राटदार असो की राष्ट्रीय महामार्ग खाते, दोघांपैकी कोणाचेच डोळे डोळे उघडत नाहीत, हेच दुर्दैव म्हणावं लागेल.